So hello ladies and gentleman, welcome back to my channel. तर आज मी खूप दिवसानंतर ब्लॉग बनवते, कारण की एवढे दिवस मी बिझी होते आणि मला ब्लॉग बनवायला टाईमच नाही भेटायचा. तर मी मिनी ब्लॉग करायचे कंटिन्यू. सो आज माझी मम्मी चालले गावाला. सो आता आम्ही त्यासाठीच तयारी करतोय. म्हणजे तिची बॅग वगैरे तर पॅक करून झाले, पण तिला डब्याला आता मी चपाती आणि भाजी बनवते. सो let's continue. आणि हा ब्लॉग इंटरेस्टिंग असेल तर तुम्ही नक्की एंडपर्यंत बघा, कारण की आता पाचची तिची बस आहे. स्वतः मी आवरतो फटाफट आणि अजून जेवण बनवून नाही झाले, डब्बा त्यांना द्यायचा आहे. तर फटाफट चपात्या करते आणि मग आपण भेटू. सो गाईज, आता आमची बोनी झालेली आहे.
अगं नको शंभर रुपये टाकून
सर्व पीठ माझ्या शर्टाला लागलं यार. सो मी ते काम सो गाईज, आमचे आता बोनी झाले.
सीझर हे घे. प्रथम हे थांब, मला नको घेऊ, मला घेऊ नको, पर
मला पाचशे रुपये दिलेत. प्रथम तुला दाखव.
ये ते टाकू
बोलली आता.
प्रथमला शंभर रुपये फक्त आणि हिला
काय?
आणि मम्मीने मला दोनशे रुपये दिले गाईस, तिला पाचशे दिले, प्रथमला शंभर आणि मला दोनशे दिले आणि दोनशे पण मला नाही दिले. ह्याच्यामध्ये शंभर रुपये टाकून ते सिद्धाला द्यायचे, कारण की फंडाचे पैसे गाईस. आजी टी पार्टी त्याचा अर्थ मला काहीच दिलेलं नाहीये. प्रथमचं म्हणणं काय? प्रथमचं म्हणणं काय?
हां, आता कसं दिसतो आम्ही एकदम चांगले. सो गाईज, फायनली आम्ही रेडी आहे आणि आता आम्ही निघालोय. त्यांची पण तयारी झाली. मम्मा इकडे बघ. आणि इथे आहेत पप्पा. आणि आता आम्ही निघालोय. हे लोक प्रथम आणि कुठे बॅग घेऊन पुढे गेलेत. आता आम्ही दरवाजा वगैरे लॉक करून
हे दोन हजार रुपये टाकले का माझे? एक करा मग, आहे का नाही?
हॅलो,
हॅलो,
फायनली
कसे आहात तुम्ही? बरे आहेत ना? आम्हाला वोट करा
भांडणं काढू नका
कोणाशी?
दोघी.
दोघी पण.
अच्छा, मी कशाला भांडू तिला?
मला जायचं एवढा कंटाळा आलाय म्हणून जाऊ दे, जाते.
ठीक आहे, आपण आता पुढे भेटूया. आता
हॅलो,
बोल ना.
डेस्टिनेशनला इथे आमची बस थांबते, ट्रॅव्हल्स. आता इथे आम्ही आलो, आता इथे बस यायचा वाट बघतो. आणि आमच्या आणि आमच्या मम्माला खाऊ बघा.
प्रथमचा राहिला मुक्का.
आमच्या मम्माला एवढा सगळा खाऊ घेतो. परत परत रिटेक. चलो, आमच्या मम्मा ठेव ना प्रथम ही.
आणि मला असं मला असं वाटतंय, अगं बाई, मला असं वाटतंय की हे लोक गावाला नाही, लोक पिकनिक करते.
कशात टाकायचं? बॅगेत टाकायचंय? बसणार नाही.
बोल आता.
हे बघा, हे लोक पिकनिकला चालले असं मला वाटतंय. बघा, नाही बसणार ते प्रथम गाडीमध्ये.
ब्रेड बाहेर काढू का?
आणि हे सगळं खाऊ घेतलंय.
आणि अजून बॅगेमध्ये पण खाऊ आहे. आणि किती ब्रेड
हा खाऊ मम्मी आणि पप्पांना नाही, मम्मी आणि पप्पांना एवढाच खाऊ आहे. आणि हा खाऊ सगळा गावाला आहे.
नाही मम्मी आणि पप्पांना.
नाही, आणि हा खाऊ खाऊ गावच्या आमच्या लहान मामाच्या पोरांना आहे.
हे थांब थांबा. माझ्याकडून मम्मीला बीबी क्रीम
वाव, मम्मीला थोडी आमची घे मम्मा
लावेल की नाही माहिती नाहीये.
लावून बघ आता जरा.
बॅग जवळच ठेवा
तशी आमची मम्मी गोरी झाली आता.
नाही तर खाली टाकावं लागतं.
सो या भेटूया.
काय का
एकच बॅग आहे ना ही.
खाऊ ना, साबण बिस्किट आणि पाण्याच्या बॉटल. मम्मीचे क्यूट साबण दाखव ना. आणि हे मम्मीला साबण आणि मम्मीला आणि पप्पांना सर्वांना मम्मीला आणलेला. आमच्या पप्पांना इथून आणि आमच्या पप्पांना इथून घेणार आहे.
आज आपण हे लागतंय आणि हे पाण्याच्या बॉटल आमच्या मम्मीला. Are you happy guys?
खाली उतरायची गरज.
Are you happy guys? तुम्हाला घ्या ना. ओ my God, chocolate काय काय खाऊ आणलं? मला दे, मला दे, मला दे. अरे विटॅमिन सी मला या ह्याच्यात टाक.
सो गाईज, तुम्हाला आमची लुलू गँग बघायची का? लुलू गँग. तर लुलू गँग मधले मी मेंबर्स दाखवते. हे बघा, लुलू गँग नंबर वन आणि लुलू गँग नंबर टू. हे लुलू गँगचे मेंबर्स आहेत आणि माझ्या गँगचे मेंबर्स आहेत हे big boss, Big boss number one and big boss number two.
hi.
आणि माझी गँग चालली आता गावी. आता मला राहायचं ह्यांच्यासोबत.
लुल्लू गँग सोबत.
आता मी कशी लुलू गँग किती वेळा, आता मी किती लुल्लू गँग सोबत लुल्लू गँगचं कसं येड पळवते तुम्ही पण बघा. मी सगळे ब्लॉग काढणार आहे सगळे.
मुका ही मुका.
नको, कशाला गरम करायचं.
मम्मा हे घे.
आमची बस अजून आलेली नाहीये. आम्ही बसचा वेट करतोय. बालाजी बस आहे, बघूया आता कधी येते ते. आणि आमची मम्मी खूप जास्त खुश आहे कारण की ती तिच्या आईकडे चालली.
नाही खुश नाही, माझ्या पोरांना सोडून मी खुश नाही.
आणि आमचा बबडा चाललेला आहे. मी चालली माहेरला. विकी वाईन्स म्हणून पप्पांना दोन वाईन्स घेतलं. हा पप्पा, पप्पा ऐका ना, पप्पा ऐका ना, ह्याच्यात किंगफिशर ठेवले प्रथमने घेतलेले याच्यात.
विकी व्हॅन पप्पाला घ्या.
बाळू मामाला चालले मम्मी भेटायला आणि बाळू मामा आलाय आम्हाला बघायला. ओ what talent यार.
नकली टॅलेंट.
Very good. बघितलं, लुलू गँगला काहीच पटत नाही आमचं. लुलू गँग, लुलू गँग अशीच असते.
लुल्लू
लुल्लू लुल्लू. आणि आमची बिग बॉस गँग आहे, बिग बॉस. मी सध्या आता लुल्लू आमच्यामध्ये आहे, टुल्लू. लुल्लू गँग मध्ये बाहेर आहे. लुल्लू गँग आमच्यामध्ये नाही आहे, लुल्लू गँग बाहेर आहे. हे दोघं आहेत ना, मी बोलते ना, प्रथम आणि लुल्लू गँग, लुल्लू गँग.
हे मी काय सांगतो मला
आम्ही आता हे लुल्लू गँग आहे ना, हे पप्पांना वाटलं खरंच किंगफिशर घेतलं, पप्पा बॅग घेतलंय, मग आपण पंढरपूरला जाऊ.
अगं राहिलं तर मी राहिली ना तरी तुम्ही तुझी तिघ या सुट्टी भेटल्या.
प्रथमची कायमची सुट्टी होणार आहे तेव्हा आम्ही येतो. पप्पांना असं वाटलंय की खरंच किंगफिशर घेतलं, पप्पा बॅग बॉटल बघून
पप्पा तेवढाच होता किंगफिशर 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 भावड्याबरोबर जावा किंगफिशर.
हो, नाकात बिकात बोट नाही घालू. नाकात
बाळू मामा किंगफिशर दे.
बाळू मामा बंद कर. हा,
कोण द्यायचं? दूध द्यायचं तिला, दूध प्यायला द्यायचा.
सकाळी चमन, सकाळी दूध द्यायचं पहिला, सकाळचा नाश्ता हिच्याकडे असतो आणि दुपारचं जेवण मी तिला सांगत होते, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण हिला द्यायचं.
अंडी तिच्याकडे, दुपारचं हिचकडे.
रात्रीचं का रात्रीचं मिळून करायचं, दुपारचं
दुपारचं मिळून करणार ती पण सकाळी केलं, दुपारी केलं, संध्याकाळी असते ऑलरेडी. करायची काही गरज नाही. सकाळचा तिला नाश्ता चपाती भाजी किंवा पोहे, दूध, चपाती भाजी किंवा पोहे, पोहे देतात.
दूध दूध काय दूध मध्ये पावडर टाकून ऐकायला येते काय? दुधामध्ये पावडर टाकून काय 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 मम्मीने हात उचलला, लुलू गँग वरती हात उचललाय, लुलू गँग हात उचललाय.
दूध दूध दुधात मध्ये पावडर टाकून आणि अंडी अंडी जाताना घे, अंडी घे, अंडी अंडी.
आता आधीच पण तुझं काम नाही करत लुलू गँग.
प्रथम अंडी जाताना हिला घ्यायला.
आमच्याकडे संस्कार नाही आहेत मोठ्यांना उलट बोलायचं, म्हणून आम्ही हात नाही उचलत आहे. काय बोलतो?
लुल्लू गँग लुल्लू गँग लुल्लू गँग.
यश काय बोलतो? यश. लुलू गँगला मी एकटी काफी आहे, एकटी वन मॅन शो. आता हिची आवडणार आहे थोड्या वेळात.
काय नाही काय नाही आवडायचं तुला, आवडलं
मी त्यांची आवडेल, मी त्यांची आवडणार आहे आता. हे लोक मम्मीने त्यांना दहशत दिले, दहशत.
तिने केलेलंच खाता तुम्ही. मग करत नको, करत नको बाळा.
तिची आवड पागल लोक.
चिडते म्हणा कसे, चिडते म्हणा कसे.
मी त्यांची कशी आवडते बघा दोघांची.
प्रथम मारू बिरू नका मारू नका.
नाही, मी नाही मारत.
गेलं मम्मी, मम्मी गळा पकडला.
सॉरी कंटिन्यू बघत राहा मी हिची कशी आवडणार आहे ते.
सॉरी बोल, सॉरी सॉरी बोल.
सॉरी बोलायला बोल.
तिला सांभाळली.
सॉरी बोल. मम्मी मानेला हात लावला तिने.
सॉरी बोल,
मानेला हात लावते मम्मी.
सॉरी बोल. सॉरी मला दाब, तिला सॉरी.
मम्मी तुझ्या मानेला हात लावते. हिची हिची मान पकडा.
तुझं तुला कसं आहे का चावी ठेवून?
बघितलं बिग बॉस काय?
ए पप्पा काहीतरी बोलतात फालतू बडबड.
एक चावी प्रथमकडे दिली आणि काही हा टॉप पण माझाच आहे.
आम्ही कुणाच आहे?
लुल्लू गँगचे. लुल्लू गँग तुम्ही ए आम्ही बिग बॉस गँग आहे.
उल्लू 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 गँग, उल्लू
Big boss number one, big boss big बॉसची बस ऍक्च्युअली मी अडकवली आहे. आणि हे कसले बिग बॉस? ही कोणती बिग बॉस? चिंदी उल्हासनगर माल सगळ्यांना आवडतो माझा उल्हासनगर. उल्हासनगर हे बघा, उल्हास माल वापरतो. आणि हा उल्हास माल मला हिनेच गिफ्ट केलाय. हा पण नाही, हा डीमार्टचा आहे. मी तरी उल्हासचा वापरते, ही डीमार्टचा वापरते.
गाडी नाही ना.
डीमार्ट is brand. सगळे आखी दुनिया डीमार्ट मधून सामान भरते आणि ही काय सांगते. आणि उल्हास आहे, उल्हासनगरचे कपडे आणि उल्हासनगरची पर्स.
डीमार्ट डीमार्ट उल्हासनगर मधून सामान मारतात.
तुम्हाला पण पाहिजे असेल तर हिला भेटा, मला कॉन्टॅक्ट करा, बिंदास करा, प्लीज हिला भेटा. आणि पर्स मला हिनेच गिफ्ट केलं तर नक्की हिलाच भेटा तुम्ही. मी उल्हासनगरचा उल्हासनगरचा लोकल मार्केटची उल्हासनगरच्या लोकल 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 लोकांना मी लोकल मार्केटमधूनच पर्स घेते आणि मी या लोकांना गिफ्टच देत नाही.
बर्थडे गिफ्ट मला मला तर मला तर सगळं ब्रँडेडच, मला ब्रँडेडच आवडतं बाबा.
<laughs> मी पण हिला या बर्थडेला काय दिलं नाही. आमची मम्मी, आमची मम्मीची पर्स.
हा केलं की टॉपिक चेंज करतात.
अरे मम्मीची पर्स आपण सरक ना. It's branded.
Branded.
Branded असते ते.
हा एक कोणता तरी ब्रँड आहे, N G China brand brand आहे.
China brand, China.
पण ही पर्स एकदम म्हणजे मी पण वापरू शकते अशी आहे. सो माझा नेक्स्ट ब्लॉग येईल माझा बॅग हॉलचा, तर तुम्ही नक्की बघा. आणि त्याच्यामध्ये मी खूप सारे बॅग्स आणणार आहे आणि त्याच्यातला अर्धा बॅग माझा आहे.
प्रथम गाडी जड जड पाय होते.
सगळं असं काही. आणि अर्धा बॅग मी हा तिचा गोड गैरसमज.
पाय जड केलेले.
ए यार कधी येणार बाला? Please stop stop, cut cut cut.
Finally बोल ना, आमची बस आली.
तर तुला नाही येते व्हिडिओ काढतो ते मी काढते.
गाईस, फायनली आमची
फायनली बाल्या आलेला आहे आणि आमची आमची मम्मा चाललेली आहे, आमची बाल्या चाललेली आहे आणि तिकडे बाला उभा आहे आमचा बापा.
आल्या. सो बस आलेली आहे आणि मी एसी बस बुक केली.
आणि मम्मीसाठी खास एसी बस व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ व्हिडिओ काढते.
हे व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. कंटिन्यू करायचं, व्हिडिओचा बटन बंद ठेव.
प्रथम एवढं झूम केलं कसं वाटतंय?
मला दाखव ना.
हे बघा, मम्मीला बाय बाय करायला आले. कुत्तू गँग. दोन दोन
दोन दोन, एक स्लीपर आहे आणि एक सीटर आहे.
खाली नाहीये.
चल सर, चल ना.
हे देव त्यांच्याकडे. नको, मी नाही यांचा. ओ वाव, कोजी.
मम्मीला, आमच्या मॅडमला स्लीपर आहे, सीटर आहे.
आणि पप्पांना बिचारे बसून जाणार आहे.
माझी मम्मी स्लीपर मधून जाणार आहे आणि आमचे पप्पा सीटर आहेत बिचारे.
बरीच
आणि का ए बाय बाय मम्मी, बाय.
बाय bye, व्यवस्थित राहा.
पोचून कॉल करा.
बाय. थांबा, पाया पडते. अरे प्रथम पाया पडू दे ना.
मी पण पडते. अगं अगं चेंबवलं मला.
अगं व्हिडिओ काढ, पाया.
काहीच पाया पडते खाली, वेळ नाही भेटला पाया पडायला.
हा, चला चला चला.
चला.
ए चल प्रथम चल. ही बाई पाया पडायला. पप्पांना सांग, पप्पांना
खिडकी खोला हो तिची.
तिची खिडकी खोला ना.
काय केलं ना काय?
खुलणार खुलणार. ये मम्मी बाय. ढेंगणे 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 ढेंगणे.
हे बघ, हे लोक लुल्लू गँग कसे खुश होते बघ मम्मी.
आणि हा उल्लू गँग मधला एकच पार्टनर उरला आता.
लुल्लू गँग.
हिचे काय, हिचे आवडणार आहे आम्ही हिचे.
Bye bye bye, phone कर Phone.
Bye bye. भेंडी काय जोरात फुटली यार.
आवडले तू. सो फायनली गाईज मम्मीला बसमध्ये बसवलंय आणि आता मी लुल्लू गँग
आणि आता फक्त उरलेला आहे यांच्या पार्टनर मधला उल्लू.
आज आम्ही नाही आम्ही बिग बॉस गँग मधला एक बिग बॉस इथे ह्यांचा ह्यांच्यावरती नजर ठेवायला उरलाय.
घंट्या.
आणि शी ब्लॉग मध्ये घंट्या बोलतोय, घंट्या. किती अभद्र शब्द, किती अभद्र शब्द, असे अभद्र शब्द ऐकून माझ्या कानाचे पडदे पडले.
जसं काय ते लोक बोलतच नाहीत. कोण आजकाल इतका सभ्य नाहीये. आणि ही जी ब्लॉक करते ना, हिचे शब्द तुम्ही ऐकले तर बेशुद्ध पडाल.
शी, ह्यांचे शब्द घंट्या घंट्या कोण बोलतोय? यू. आणि गाईज हे बघा, माझी मम्मीने
मी एकदा बोलली, दोनदा बोलली.
गाडीचा वास लय भारी आला.
यांना काळजी घ्यायला, तू तर हावऱ्याच आहे. मम्मीने, मम्मीचा फोन आहे बघितलं, मम्मीने पहिला फोन मला केला, बघितलं, देख रहे हो, इसको कहते हैं प्यार.
यो मम्मी ने पप्पा पप्पा हिच्यावरच प्रेम करतात.
अगे ते पप्पाने मला फोन करतात. हा पप्पा, हे आज का बॉम्ब फुटत आहे?
हॅलो,
ती बस जेव्हा निघाली ना तेव्हा तिथे बॉम्ब फुटला फट, ओ my God.
काय बोलते?
आणि असं आमचं, आणि मग त्यांची त्यांची तिथे चावळली पुढे.
कम्फर्टेबल आहे ना तुला? आणि खायला दिलं आता पप्पांना उतरवू नको सारखं खाली, तुला सगळं घेऊन दिलंय म्हणून.
त्यांना विचार चेंज चेंज होणार आहे का? त्यांना विचार चेंज होणार आहे का रे का काय?
हे गाडी चेंज नाही होणार, गाडी नाही चेंज होणार आता, गाडी चेंज नाही होणार ना.
बस, कारण कोण नाही त्या गाडीमध्ये.
काय ते लोक आधीच सांगतात चेंज.
गाडी
हा,
आरामी आरामी आरामात बस. आणि मम्मा तू खूप मला हार्ट केलं आता. ती मला बोलते मम्मीने मला पहिला कॉल केला.
It's true, प्यार दिखाना नहीं पड़ता, वो अंदर से होता है. नाही, मी काहीतरी उलट बोलले, what ever it is.
अगं असंच मजाक मध्ये बोलते ग, तू कुठे एवढी सिरियस होते?
आणि पहिल्यांदा असं झालंय की आम्ही रडलो नाहीये, I don't know why, पण आम्ही पहिल्यांदा असं झालं की मम्मी पण नाही रडली आणि आम्ही पण नाही रडलो.
हो हो चालेल चालेल, चल बाय.
काकी
जा ठेव.
सो हा, म्हणजे ती रडकुंडीला आलेली,
रडला का? बस
काय
पण आमचं असं होतं की नाही का रडायचं, चांगल्या जर्नीमध्ये का रडायचं.
आवाज नाही येते?
आणि ते लोक तिथे मस्त फिराय म्हणजे फिरायला नाही गेले, आमचं एक काम आहे त्यासाठी गेले, बट गेले तर त्यांना आम्ही बोललो की तुम्ही जरा राहून वगैरे मस्त या, म्हणजे थोडंसं मम्मीला पण बरं नाही, तिला पण थोडंसं चांगलं वाटेल त्याच्यासाठी.
हो हो चालेल. हा बाय.
चलो आता आमच्या आमच्या पप्पांना पण बाय करायला जातो.
सो आणि आता मला भेटलेले आहेत पाचशे रुपये, प्रथमला भेटलेले आहेत शंभर रुपये आणि गुड्डीला भेटला आहे उल्लू का पट्टा ठेंगा. गुड्डूला गुड्डूला गुड्डू गुड्डीला मम्मीने पैसे नाही दिले कारण की ती सेल्फ इंडिपेंडंट आहे आणि मी डिपेंडंट आहे, त्याच्यामुळे मला पाचशे रुपये. आणि प- प्रथम पण इंडिपेंडंट आहे, पण प्रथमला का माहिती का दिले, म्हणजे प्रथमने घेतले नाही ते मला दिले.
प्रेम प्रेम माझ्यावरती प्रेम नाहीये यार,
आणि गुड्डी घरी आली ना तर मम्मी नुसती गुड्डीला बोलवती, अरे प्रथम नाही आला, प्रथम नाही आला.
जाऊन दे. म्हणजे मी आली तर काय खुशीच नव्हती
हा, तर मग प्र- गुड्डी बोलते मग ठीक आहे, मग मी जाते आणि मी प्रथमला पाठवून देते असं.
आणि हा प्रथम घरी जाऊन झोपलेला. इतका नालायक आहे हा, इतका नालायक की त्या नालायकपणाला काही अर्थच नाहीये असं हवंय.
ए काय झोपलेला? कुठं झोपलेला? तूच मला बोलली काकी काय जाणार नाही वाटतं.
हे प्रथम वरतून टाका का ना खालून नको बाबा, एकदम डेंजर आहे खालून.
वरतूनच टाकतो.
चलो let's go. So guys, अया नाही आहे, आम्ही आता आलोय.
रेनकोटच नाही.
वाव, मी किती छान दिसते बघितलं, मी विदाऊट मेकअप पण इतकी
त्याच्यामध्ये कोणी टाकलंय?
टॉप बघ मागे.
सुंदर आहे. हां, तर आता आम्ही आलोय मम्मीला सोडून आणि आता आम्ही चाललोय शॉपवरती. ही बघा शाणी स्वतः रेनकोट घातलं आणि बिचारा माझ्यासाठी रेनकोट शोधतात, पण नाही आहे.
नाहीये पण.
ठीक आहे, पण तुझी मेहनत इम्पॉर्टंट आहे प्रथम, मेहनत इम्पॉर्टंट आहे. ती बघ, तिला बघा स्वतः घालून रिकामी, बहीण आपली बरी नाही आहे, बहिणीला बहिणीला जावं काही अकलेचा भाग म्हणजे नाहीच आहे.
चल चल पका मत.
आणि इथे एवढा इथे एवढा पाऊस पडतोय, मला बोलते घरी जाऊन रेनकोट मी कसं आणू, मला
बहिणीच्या घरी रेनकोट आहे तो
तसं नको, चल बस.
पण जीव आहे ना, कसं आणू मी?
आता ते तर काढ. फ्री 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 तर काढ.
फ्री मधला रेनकोट घातला बघा. <laughs> चलो गाईज let's go. आता आम्ही चाललो आहोत शॉपवरती, कारण की घरी आता करमणार नाही, MUMMY PAPPA गेलेत तर बडबड.
फोन ठेव.
अरे ठीक आहे ठीक आहे, पाऊस पडतोय, बाय. सो गाईज, हिने मला रेनकोट नाही दिला आणि आता तुम्ही बघू शकता पाऊसच गेला आणि बघा <laughs> रेनकोट घालून गाडी चालव, फालतूची शायनिंग आहे और कुछ नाही. गाईज, लुलू गँग लुलू गँगकडून आज पार्टी आहे.
नेहमी लोकांकडून असते.
नाही, लुलू गँगने आज पार्टी केली दिले. सो मस्तपैकी फ्राय भेळ आहे. हे काय रे,
मंचुरियन
मंचुरियन चिली आहे. खाण्यापासून त्याला थोडी पण फुरसत नाहीये.
प्रथम पण आता हे खाल्लंय
सो आता आपण हे खाऊया.
मला नको.
माझं कोणी व्हिडिओच काढत नाही,
हो बोलते माझा कोणी व्हिडिओज काढत नाही.
मला सिरियसली कोणी व्हिडिओ काढत नाही. मी ह्यांना व्हिडिओमध्ये, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये हे लोक असतात आणि माझा व्हिडिओ काढायला कोणच नाही.
अरे मी काय खोटा आहे का, काढतो व्हिडिओ तरी पण नाही ना.
जर कोणी व्हिडिओग्राफर असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट मी. आता आम्ही घरी आलो आहे, सगळे फ्रेश झालो आणि आता जेवायला बसलो. आणि मम्मीला मिस करतोय. प्रथमने चायनीज आणलंय आणि मम्मीला नेहमी तो देतो थोडं थोडं, पण आज मम्मी गावी गेले.
हळू ना बाबा. अरे गरम होतो ना सारे.
सो
आज काकींची जागा शीतल घेणार.
कोण?
काकींची जागा शीतल घेणार थोडस.
हां, थोडंसं मी घेणार आहे. आणि गुडीला चायनीज नको आहे, कारण की आम्ही आत्ताच मंचुरियन खाल्लं आहे. सो चला जेवूया आता, बाय. आता जेवण झालंय, आता मस्त कोल्ड्रिंक पितोय. ह्याचं काय आवरतच नाही हावऱ्या. चलो अभी कोल्ड ड्रिंक पियेंगे. ढिंक चिका. Lullu gang, Lullu gang, cold drink उठा तेरा, चस कर. धीरे से करा क्या, नहीं तो फट जाएगा, सॉरी टूट जाएगा. लुल्लू गैंग नंबर टू, तुम्हारा तो बहुत नाजुक है क्या ये.
हा, जेवायला उतरले ना की मला फोन करा. अरे पण तुम्ही झोपले नसतात ना. अहो पप्पा, आता बोलायचं होतं कोणाला? तर तुम्ही उलटा बोलताय आता. पण ही ही चुकीचं बोलली. काय बोलली आता?
मला फोन करा बोलते. ठीक आहे, जाऊन द्या, जाऊन द्या. ठीक आहे, चलताय. करा फोन करा, आम्ही जागेच आहे. हा, बाई.
गाईज, हा ब्लॉग आता मी इथेच एंड करते. आता आम्ही झोपणार आहे, कारण की सकाळी आम्ही खूप लवकर उठलेलो. सो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. Okay, bye, good night.